नमस्कार, आता आपण आहोत मालवणमध्ये कोळंबजवळील समर्थ हॉलमध्ये, जिथे ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन सिंधुदुर्गच्या मालवण तालुक्याच्या जे आज जो आपला मेळावा आणि कार्यकारिणी आहे, त्या जिल्हास्तरीय जो मेळावा आणि जे कार्यशाळा आहे त्याचं जे यजमानपद आहे ती सगळी मालवणची टीम आहे. आपल्यासोबत सुधीर धुरी यांच्या नेतृत्वाखाली किंवा यांच्यासोबत असणे यांच्या सहकारी आपल्यासोबत बघू शकतो आपण सगळे इथे त्या त्यांना आता आपण सुधीरजींना विचारूया की हा जो गेले तुमचे जे महिनाभर या तुमच्या जिल्हास्तरीय मेळाव्याची जी तयारी सुरू होती आणि आता प्रत्यक्षात मेळावा सुरू होते. इथे पद्मश्री गंगावणे यांचं आगमन झालेलं आहे, त्यासोबत लखमराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे, त्यासोबत तुमचे राष्ट्रीय स्तरावरचे किंवा महाराष्ट्र राज्याचे निरीक्षक सांडीम सर आहेत, धर्मजिज्ञासू सर आहेत. या सगळा आता माहोल आणि तुमचा उत्साह कसा आहे?
आता मालवण ह्युमन राईट्स तालुका अध्यक्ष म्हणून मी आता सांगू इच्छितो की गेले 15 दिवस आमच्या 2-3 मिटिंग झाल्या. त्याच्यानंतर कोणी काय करायचं याची सर्व जबाबदारी प्रत्येकाला दिली होती. त्याप्रमाणे सगळ्यांनी उत्तम प्रकारे कार्य केलेले आहे. आमचे कार्याध्यक्ष आहेत महेश मयेकर आहेत, पाठक आहेत, भालचंद्र राऊत आहेत, आमचे जिल्हा सचिव अर्जुन परब आहेत, आमचे सचिव आहेत, त्याचप्रमाणे संतोष नाईक यांचं मोलाचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि आता सर्व या नियोजनात त्यांनी पूर्णपणे झोकून काम केलेलं आहे. आज आम्हीसुद्धा 2 दिवस पूर्णपणे ह्या ह्याच्यात व्यस्त आहेत संपूर्ण आमची टीम. आणि हा कार्यक्रम एकदम उत्साहात असा होणार आहे. आणि त्यासाठी आता थोड्याच वेळात सर्व आमचे ह्याचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणा किंवा सांडीम सर, आपले धर्मजिज्ञासू सर, त्याच्यानंतर आपले लखनराजे भोसले आणि गंगावणे साहेब हे सुद्धा हजर झालेले आहेत. आणि थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि उत्तम प्रकारे हा कार्यक्रम पार पडणार आहे. धन्यवाद.
आता आपल्यासोबत बोलायला इथे त्याच्या सदस्य आणि तिथे आपल्याला प्रेरणा जुवेकर आहेत की आता जेव्हा महिलांचा या आता आयोजनामध्ये तुमचा उत्साह किंवा त्यामध्ये आता तुमचा उत्साह कसा होता आणि इतर महिलांना तुम्ही आता या संघटनेशी जोडलं जाण्यासाठी काय सांगाल?
गेले कित्येक दिवस मालवण तालुका माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी, या कार्यशाळेसाठी खूप मेहनत घेत आहेत. महिलांचा पण यामध्ये अतिशय चांगला सहभाग आहे आणि आमची ह्युमन राईट्स ही जी संस्था आहे ती मानवी हक्क आणि जिथे गांजलेले आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे सगळ्या पद्धतीने मदत करते आहे, त्यांच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून प्रयत्न करते आहे. मग अधिकाधिक महिला जोडल्या जाण्यासाठी आम्ही सगळ्या प्रकारे त्यांना आवाहन करते आहे मी की सगळ्या तळागाळातल्या महिलांनी आम्हाला इथे साथ द्यायला पाहिजे आणि असंच हे सगळं कार्य पुढे चालू राहिलं पाहिजे. आत्ता जे मान्यवर येतील त्यांची आम्ही सगळे आतुरतेने वाट पाहत आहोत. <laughs> धन्यवाद.
आता आपल्यासोबत इथे बोलायला कार्याध्यक्ष प्रभू खानोलकर सर आहेत. प्रभू खानोलकर सर, तुम्ही स्वतः शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे, कारण विविध विंगचे लोक आहेत तुमच्यासोबत आणि त्या शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे जे समाजात जाणारं मूल हेच पुढे जाऊन ते समाज नागरिक वगैरे बनतं, मग त्या दरम्यान तुम्ही तसा संदेश काय द्याल की या शैक्षणिक स्तरापासून human rights association for protection काही काम करू इच्छिते का? त्या संदर्भात काही आणखीन उपक्रम आखलेले आहेत का?
Association for Protection of Human Right ही संघटना जेव्हा विद्यार्थी व दशेतून पुढे जातो आणि काही सर्टिफिकेट लागतात किंवा कुठे कर्जाचा हे आवश्यकता असते किंवा कुठे प्रशिक्षणाची आवश्यकता असते, अशा प्रत्येक वेळी त्याला कोणतरी अडवण्याची शक्यता असते. मग अशा वेळी ह्युमन राईट असोसिएशन काम करते आणि समजा कास्ट सर्टिफिकेट असेल, एखाद्याचं बा NAचं काय असेल, अशा वेळी संघटना अगदी निसंदिग्धपणे काम करते. कोणत्याही स्वार्थ मनाशी त्यांच्या नसतो आणि संघटनेचे मालवण तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सुद्धा लोक तिथे त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष हजर राहतात आणि ते काम होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करतात. मग शासकीय ऑफिस असू दे, निमशासकीय असू दे, अशी बरीच कामं मालवण आणि इतरांनीसुद्धा केलेली आहेत. त्यामध्ये आमच्यामध्ये सुधीर धुरी, त्याच्यानंतर अर्जुन परब म्हणून आहेत आणि हे सगळी जी टीम आहे, राऊत आहेत, फाटक आहेत, हे सगळे फोन केल्याबरोबर एकत्र येतात. आम्ही त्या कामात पुढे जातो आणि आम्हाला त्याच्यात यश येतं. कोणत्याही स्वार्थाशिवाय ही संघटना काम करते. याच्यात माणसाचे जे काय फंडामेंटल राईट्स आहेत त्याचंसुद्धा प्रोटेक्शनचं आम्ही काम करतो.
धन्यवाद तुम्हा सर्वांचे आणि तुमच्या मेळाव्यासाठी तुम्हा सर्वांना भरपूर आता सुरुवात होणार आहे, तर तुमची सगळी घाई गडबड सुरू आहे. आता आपण पाहू शकतो की मालवण तालुका जी टीम आहे human rights association for protection, Sudhir Dhuri असतील, इथे आपल्यासोबत मयेकर असतील, फाटक असतील आणि इतर सर्वजण आपण पाहू शकतो की तिथे उपाध्यक्ष आपल्यासोबत आता उपाध्यक्ष पण जोडला गेले आहेत. तर तुम्ही आता जिल्हा संघटक आहात तुम्ही, तर तुम्ही आता जिल्ह्यात आहात. आज जो कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक यांनी आणलेलं जे रोपटं होतं ते तुम्ही जे बी घनश्याम सांडीम सरांनी जे पाठवलेलं होतं त्याचं रोपटं झालं आणि तुम्ही सर्वांनी आता हा जो एवढा मोठा भव्य मेळावा आणि कार्यशाळा आयोजित केली त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अतिशय आनंद होत आहे की आता जवळजवळ आम्ही वर्षभर ह्या दिवसाची वाट पाहत होतो. आज उद्या करत करत आज हा दिवस मिळाला आम्हाला. आमचे कोकण अध्यक्ष संतोष नाईक यांनी कार्यक्रम आखणी चांगल्या प्रकारे करून आम्हा मालवण तालुका सहकारी आम्ही जे आहोत काम करणारे त्यांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करून आम्हाला माहिती दिली.
या मिनल पार्टे होत्या आपल्यासोबत. आता आपण त्यांच्या ज्या मेळावा आहे तो सुरुवात होते.
आता ज्याप्रमाणे सांगितलं सगळ्या सदस्यांनी की शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्यासोबत विविध स्तरावर ही जे काम सुरू आहे मालवण तालुक्यामध्ये, आता याची आणखीन पाळंमुळं रोवण्यासाठी हे प्रयत्नशील आहेत आणि असे मेळावे आणि अशी कार्यशाळा ही त्यांना आणखीन उद्युक्त करते पुढचं काम करण्यासाठी. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.